नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मस्त टेस्टी हेल्दी इटुकला पिटुकला असा हा छोटासा पिझ्झा. पिझ्झा खायचं म्हटलं की बऱ्याच जणांना असं वाटतं की आता मैदा असेल किंवा बरंच काही काही असेल, तर अजिबात असं नाहीये, कारण आपण हा पिझ्झा मैद्यापासून न बनवता मूग डाळीपासून बनवलेला आहे आणि खूप टेस्टी आणि हेल्दी असा हा पिझ्झा तुम्ही सर्वजण ट्राय करू शकता. सो यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे मूग डाळ. तर मी इथे साधारण तीन तास ही मूग डाळ भिजवून घेतलेली आहे. सालासकट असलेली मूग डाळ मी इथे घेतलेली आहे. त्याचप्रमाणे हिरवी मिरची, आलं, स्वीट कॉर्न्स आहेत हे मी उकडून घेतलेले आहेत, बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो. तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा देखील वापर करू शकता, जसं की शिमला मिरची आहे किंवा कोबी वगैरे आहे, पत्ता कोबी, अशा भाज्यांचा देखील इथे वापर तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे इथे chilli flakes, mayonnaise, tomato sauce, इथे मी पिझ्झा सॉस घेतलेला आहे, चवीनुसार मीठ. तर सर्वात आधी आपल्याला मूग डाळ जे आहे याचा आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचा आहे. तर सर्वात आधी आपण याचा एक बॅटर तयार करून घेणार आहोत. यासाठी मी इथे मूग डाळ घेतलेली आहे, त्याचप्रमाणे हिरवी मिरची, मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे करू शकता. ही फारशी तिखट मिरची नाहीये, सो त्यामुळे मी इथे आठ दहा मिरच्या घेतलेल्या आहेत. सो याचा आपण एक बॅटर तयार करून घेणार. सो अशा पद्धतीने आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे अगदी थोडंसं पाणी मी इथे ॲड करून हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता इथे. सो अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. यामध्ये आपण बाकी काही घातलेलं नाहीये, खायचा सोडा किंवा बेकिंग पावडर वगैरे घालण्याची आवश्यकता नाहीये, कारण डाळ आपण ऑलरेडी भिजवून घेतलेली आहे. सो मस्त असं बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे. सो पिझ्झा तयार करण्यासाठी आधी आपल्याला पिझ्झा बेस तयार करून घ्यायचा आहे. यासाठी पॅनमध्ये आपण छोटे छोटे डोसे तयार करून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण अगदी थोडंसं तेल लावून हे ग्रीस करून घेणार आहोत. यावर आपण छोटे छोटे डोसे तयार करून घेणार आहोत अशा पद्धतीने. साधारण एका पॅनमध्ये तीन ते चार डोसे तयार होतात, कारण आपण इथे छोटे छोटे डोसे तयार करून घेणार आहोत. सो एक एक चमचा बॅटर जरी घातला तरी छान असे चार डोसे इथे तयार होतात.
आपल्याला खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने असे हे छोटे डोसे तयार करून घ्यायचे आहे. मस्त. तर साधारण एक मिनिटभर झालेला आहे. आपण हे छोटे छोटे डोसे पलटून घेणार आहोत. वा मस्तच, वा मस्त. सो यावरच आपण आता टोमॅटो केचप लावून घेणार आहोत. मस्त, तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही टोमॅटो केचप किंवा सॉस, तर इथे मी सॉस घेतलेला आहे, तुम्ही केचप पण घेऊ शकता. सो अशा पद्धतीने आपला हा जो पिझ्झा बेस आहे यावर आपण टोमॅटो सॉस अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. वा मस्त. यानंतर आपण यावर अगदी थोडासा पिझ्झा सॉस देखील लावून घेणार आहोत. वा मस्त. आपले हे डोसे किंवा पिझ्झा बेस जो आहे तो अगदी छोटा आहे, त्यामुळे पाव चमचा इथे आपण पिझ्झा बेस लावून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर थोडासा जास्त देखील लावू शकता. त्याचप्रमाणे मेयोनीज हे देखील मी इथे पाव चमचा घेतलेला आहे. सो अशा पद्धतीने मेयोनीज देखील आपण इथे लावून घेणार आहोत. छोटे छोटे डोसे आहेत त्यामुळे पाव चमचा इथे सफिशियंट आहे. वा मस्त. सो अशाच पद्धतीने सर्व पिझ्झा यावर आपण हे मेयोनीज लावून घेतलेला आहे. यावर आपण घालणार आहोत बारीक कट केलेला कांदा. कांदा तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे करू शकता, किंवा तुम्हाला जे भाज्या आवडतात त्या भाज्या देखील इथे तुम्ही ॲड करू शकता, किंवा मुलांना जे भाज्या आवडतात, कारण स्पेशली आपण पिझ्झा बनवतो तर तो मुलांसाठीच बनवतो. टोमॅटोचे काही तुकडे देखील आपण इथे मस्त यावर असे सजवणार आहोत, यामुळे मुलांना हे खायला पण खूप छान लागतं.
त्याचप्रमाणे आपण हे कणसाचे दाणे जे आहेत ते छान असे उकडून घेतलेले आहेत, तर ते देखील इथे यावर मस्त असे आपल्याला सजवून घ्यायचे, जेणेकरून मुलांना खायला आणि बघायला देखील छान वाटतं. सो भाज्यांमध्ये आपण मीठ वगैरे ॲड केलेलं नाहीये, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ देखील आपण यावर घालणार आहोत. सो अगदी थोडंसं मीठ. वा, मस्तच छोटे छोटे पिझ्झाज खूप सुंदर दिसत आहेत, तुम्ही देखील बघू शकता इथे. त्याचप्रमाणे अगदी थोडीशी चिली फ्लेक्स आवडत असेल तर भरपूर घालू शकता इथे. वा, मस्त. तर साधारण एक ते दोन मिनिटं आपण अगदी मंद आचेवर हे पिझ्झा मस्त असे भाजून घेणार आहोत. तर साधारण एक दोन मिनिटं झालेली आहेत आणि हे छोटे मिनी पिझ्झाज आपले इथे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे मस्तच अगदी सहज निघतायत. आपण फारसा तेलाचा वापर इथे केलेला नाहीये, नॉनस्टिक पॅन आहे त्यामुळे अगदी सहज निघतायत. सो हे पिझ्झा आपण आता काढून घेणार आहोत. सो अशा पद्धतीने मस्त गरमागरम आणि झटपट असे हे आपले अगदी छोटे इटुकले पिटुकले मिनी पिझ्झाज तयार झालेले आहेत. बनवायला अगदी सोपे आणि खायला तेवढेच पौष्टिक आहेत, कारण यामध्ये आपण मैदा किंवा कुठल्याही प्रकारे इनो, सोडा याचा वापर केलेला नाहीये. सो मस्त टेस्टी आणि हेल्दी असे हे मिनी पिझ्झाज तयार झालेले आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान चमचमीत रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.